विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
महायुती सरकारने तीन जूनला झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग निर्माण केल्याने राज्यातील लाखो आदिवासी बांधवांना याचा लाभ होणार आहे. या आयोगाचा गोंदिया जिल्ह्यातील आमदार संजय पुराम यांच्या उपस्थितीत आदिवासी बांधवांनी एक दुसऱ्यांना पेढे खाऊ घालत फटाके फोडून जल्लोष केला. यापूर्वी केंद्रात अनुसूचित जमाती आयोग होता, मात्र आता राज्यात देखील आदिवासी आयोग निर्माण झाल्याने आदिवासी बांधवांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून सोडवल्या जाणार आहेत. याकरिता राज्य सरकारने आयोगाच्या कार्यालयासाठी सव्वीस पदं मंजूर केली असून यात एक अध्यक्ष व चार अशासकीय सदस्यांचा समावेश राहणार आहे. यासाठी चार कोटी वीस लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे आदिवासी बांधवांकरिता सरकारमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना लोकांपर्यंत पोहोचतात की नाही यावर देखील आयोगाचं लक्ष असेल. त्यामुळे आज गोंदियात आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांच्या उपस्थितीत गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या सत्तेचाळीस संघटनांच्या प्रतिनिधींनी एकत्र येत आज जल्लोष साजरा करीत राज्य सरकारचे आभार मानले. तर आज खऱ्या अर्थाने केंद्र आणि राज्य सरकारने आम्हाला न्याय दिला अशी भावना आदिवासी संघटनांनी व्यक्त करीत राज्य सरकारचे आभार मानले. तर यापुढे लवकरच जिल्हा पातळीवर महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाचे कार्यालय उभारण्यात येणार असल्याने जिल्हा पातळीवर देखील आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यात मदत होईल. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
काय सांगाल, आज आदिवासी आयोग जो अ, पारित झालेला आहे तीन तारखेला, त्याच्या जल्लोष करण्यासाठी आपण एकत्र आलेला आहात. काय सांगाल एकंदरीत?
अ, नमस्कार, मी रजनी मिलिंद कुमरे, अ, समाज कल्याण सभापती. अ, आज अत्यंत आनंदाचा आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आमच्या आदिवासी समाजाकरिता, बांधवाकरिता हा आज ठरलेला आहे. कारण महाराष्ट्र सरकारने जो तीन जू तीन जूनला जो निर्णय घेतलेला आहे, आदिवासी विकास स्वतंत्र आयोगची स्थापना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा निर्णय आमच्या महाराष्ट्र सरकारनं आदरणीय देशाचे मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात तो निर्णय पूर्ण झालेला आहे. आणि देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जी संकल्पना आहे की आदिवासी बांधव हा जर शिकला, समृद्ध झाला तरच हा देशाचा एक नागरिक देश समृद्ध होईल आणि तरच या देशाचा विकास होईल. आणि ह्या सर्व संकल्पनेतूनच महाराष्ट्र सरकार आपल्या समाजासाठी, आदिवासी बांधवांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना या आयोगाच्या माध्यमातून एक समाजाला मिळणार आहेत, हे एक त्या समाजाला एकदम शेवटच्या घटकापर्यंत त्यांचा हक्क, त्यांना न्याय आणि योजना पोहोच एक ह्या आयोगाच्या माध्यमातून मिळणार आहेत. आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी ज्या निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या स्वागत करण्यासाठी आज आम्ही आमदार संजय भाऊ पुराम, सीताताई रहांगडाले आणि समाजाचे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतरही संघटनेचे आदिवासी समाजाचे बांधव या ठिकाणी आज एकत्रित आलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा समाजाच्या वतीनं मनापासून मनापासून आम्ही धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो आहे.
आज आयोगाचा या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे.
अ, सर्वात प्रथम मी संजय उईके, देवरी नगरपंचायतचा नगराध्यक्ष व भारतीय जनता पक्षाचा तालुकाध्यक्ष म्हणून न नुकताच माझी नियुक्ती झालेली आहे. तीन जूनला येत्या आलेल्या तीन जूनला ज्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जो आदिवासी आयोग आदिवासीकरिता स्वतंत्र आयोगची जी स्थापना करण्यात आली, ते फडणवीस साहेबांच्या व आपले आदिवासी मंत्री सन्माननीय अशोकजी उईके साहेबांच्या मी मनापासून आभार व्यक्त करतो. ह्यापासून आदिवासी समाजाला जे शोषित पीडित आदिवासी होते त्यांच्या जे तक्रारी व समस्या होते त्या समस्यांना योग्य न्याय मिळणार आहे. त्यांच्यापर्यंत जी योजना राज्य शासनाकडून राबवली जाते ती योजनावर लक्ष ते आयोगाचा राहणार आहे. आणि जे समस्या जे ही जे काही छोटे मोठे समस्या असतात आदिवासी समाजाचे, त्या साधा भोळा आदिवासी समाज राहतो, त्यांची समस्यावरही आयोगाकडे तक्रार जाय जाणे आहे. त्यामुळं आता आदिवासी समाजाचा उद्धार हा नक्की होणार आहे. आणि त्याचप्रमाणे केंद्रामध्ये मोदी साहेबांनी ज्या बिरसा मुंडांच्या दिवस एक सुट्टी जाहीर केली होती पंधरा नोव्हेंबर, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष पूर्णपणे आदिवासी समाजासोबत आहेत व त्याकरिता मी आदिवासी समाजाकडून व आमचे सर्व सन्माननीय आमचे आमदार साहेब संजयजी पुराम यांच्या नेतृत्वामध्ये इथं आपण जल्लोष साजरा करत आहोत. आणि त्याकरिता मी माननीय फडणवीस साहेब, माननीय अशोकजी उईके साहेब यांच्या मी आभार व्यक्त करतो आणि समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
केंद्रामध्ये हा आदिवासी आयोग होता, आता राज्यात देखील लागू झालेला आहे. काय नेमका फायदा होणार आहे आदिवासी समाजाला या आयोगाचा?
दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाची सरकार केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आली, त्यावेळेस देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक नारा दिला होता, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास. आणि म्हणून त्या धर्तीवरून आज पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उप उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून तीन जून दोन हजार पंचवीसला असा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला की ज्याच्यामध्ये शोषित पीडित या आदिवासी समाजाला न्याय मागण्यासाठी एक व्यासपीठ देण्यात आला आणि तो व्यासपीठ म्हणजे अनुसूचित जनजाती आयोग. अनुसूचित जनजाती आयोग याच्या निर्माण झाल्यामुळे, गठन झाल्यामुळे अनेक आदिवासींना तिथे जाऊन आपल्या न्याय हक्कासाठी लढा लढता येईल. आज खऱ्या अर्थानं समस्त आदिवासी समाज आज देवेंद्रजी फडणवीस यांच्या निर्णयाचे स्वागत करतो आहे आणि म्हणूनच गोंदिया जिल्ह्याच्या वतीने आमच्या जिल्ह्याचे अध्यक्षा सौ सीताताई रहांगडाले आणि मी स्वतः आणि माझे पूर्ण टीम आमच्या नेतृत्वामध्ये आज गोंदिया जिल्ह्यात, गोंदिया जिल्ह्याच्या ठिकाणी आज जल्लोष करण्यासाठी समस्त आदिवासी समाज, लोकप्रतिनिधी या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आणि आज आम्ही सर्व आदिवासी समाजाच्या वतीने, मग हलबा हलबी संघटना असेल, गोंड समाज संघटना असेल, कवर संघटना असेल, आपला जो विविध आदिवासीमधले येणारे जे सत्तेचाळीस जे संघटना असतील त्या सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही ह्या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आणि निश्चितच आज जो देवेंद्रजी फडणवीस आणि महायुतीच्या सरकारनं जो निर्णय घेतला आहे तो निर्णय आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी, हितासाठी आहे आणि म्हणून आम्ही त्यांना आभार व्यक्त करण्यासाठी, त्यांचं अभिनंदन व्यक्त करण्यासाठी आज आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आज आमचा संपूर्ण आदिवासी समाज नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास ठेवून, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना प्रचंड बहुमताने या राज्यामध्ये निवडून दिलेला आहे. निश्चितच आदिवासी समाज देवेंद्रजी फडणवीस, अशोकजी उईके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि भविष्यातही उभा राहील.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.